शेतवस्ती शेजारी कचरा टाकला जात असल्याने त्यातून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटते. शिवाय कचरा जाळल्याने त्यातून उग्र वास येतो. या प्रकारामुळे त्रस्त झालेल्या शेतवस्तीवरील रहिवाशांनी वाळूज ग्रामपंचायतीच्या घंटागाड्या अडवून तीव्र निषेध व्यक्त केला.
वडिलोपार्जित अ, जमीन आमची अ, वाळू शिवारात आहे आणि अ, सगळी वाकचौरे वस्ती इथं राहती.
नेमका विषय काय आहे आजचा? नेमकं काय झालंय?
म- हे ब- जे कचरा आणून टाकीते याच्यामुळं आम आमच्या लोकांना त्रास होतोय.
मग तुमची मागणी काय आहे?
आरोग्याची आरोग्य आरोग्याविषयी अ, त्रास होतोय.
आणि छाननी याला काहीतरी विल्हेवाट चांगली लावा.
हां,
बोला बोला.
त्या त्यासाठी ब- या या ग्रामपंचायतनं काय करावं, याचं का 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 कचऱ्याचं विल्हेवाट दुसरीकडे लावा. त्यांनी अ, ब- कचऱ्यासाठी हे बांधलेलं आहे ना इथं, मग त्या ब- कचरा तिथं साठवा आणि तिथं ब- त्या- त्याची विल्हेवाट लावा.
हं.
मी ज्ञानेश्वर वाघचौरे, वाळूज बुद्रुकमध्ये माझी जमीन आहे, गट नंबर तीनशे सत्तेचाळीसमध्ये. तर आज प्रश्न असा आहे, हे जे गायरान आहे, ह्या गायरानामध्ये काय पूर्ण वाळूचा आणि सगळं बाहेरचा इकडचा कचरा आणून टाकते, प्लास्टिक वगैरे हे जे, आणि ह्या प्लास्टिकमुळं काय होतं या सगळ्यांना सर्वांना माहीत आहे, या आरोग्यास किती धोका आहे. बरं, आरोग्याचा धोका पुन्हा छोटे छोटे मुलं आहे आमची शाळेत जात आहे, इथून आम्हाला रस्ता दुसरा कोणता, इथून रस्ता आहे आम्हाला. आणि हे बी आम्ही पूर्वीपासून राहतो आहे, आम्ही जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून आम्ही शेतातच राहतोय वस्तीवर. मी आम्ही कसं जायचं? आणि हे पुन्हा या आरोग्यात आमच्या जीविताला काही जर झालं तर याची जिम्मेदारी कोण घेणार? तर हे ग्रामपंचायतीने हे याची विल्हेवाट दुसरीकडे करावी, इथे कचरा टाकू नये, एवढीच आमची विनंती आहे.
आम्हाला या- याचा क- कचऱ्याचा खूप त्रास आहे. लहान लहान मुलं इथून जातात शाळेत, डुकरं हे कुत्रे हल्ले करतात त्यांच्यावर. आणि आमची शेती जवळ असल्यामुळे आम्ही व वडीलोपार्जित शेती आमची तीनशे अठ्ठेचाळीस गट नंबर जमीन आहे. हे खूप यांचे ते डुकराचा आणि मुलांचा इतका त्रास देते ते डुकरं, म- आपले कुत्रे माणसांना, मुलांना. लहान लहान एक लहान मुलाचा लचका तोडला होता त्यांनी एक वेळेस. बस ना, बस ते बी सांगू द्या.
हं.
हे वाळूज शिवाराचं गायरान आहे आणि वाळूज ग्रामपंचायत काय करू लागली, अ, एक वर्षभरापासून जेवढा वाळूजमध्ये कचरा गोळा होऊ लागला, हे सगळं इथं गायरानात आणून टाकू लागले. त्याच्यात मेडिकल वेस्ट आहे, प्लास्टिक आहे, त्या कचऱ्याची पण काही सोय नाही आहे. ओला कचरा बाजूला नाही, सुका कचरा बाजूला नाही. इथून आमचे लहान लहान पोरं जाते, बरं तेवढं जाऊ द्या, ते कचरा जाळू लागले, सगळं धुपण आमच्या नाका तोंडात जाऊ लागलं. आमचं काही काळजी आहे का नाही ग्रामपंचायतला? त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा, तर तोपर्यंत गाड्या सोडणार नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव ओंकार वाघचौरे.
मी शंकर वाघचौरे, राहणार रामराई आणि या फॉरेस्ट शेजारी आमची जमीन आहे. पहिले वाळूजचं ग्रामपंचायत या साईडला कचरा टाकीत होती, आता आमच्या घराकडच्या साईडनं कचरा टाकू लागली. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं आहे का इकून कचरा टाकू नका. त्यांनी आम्हाला मुदत दिली होती का तीन दिवस थांबा, आम्ही इकून टाकू. त्यांनी नंतर अजून चालू केले कचरा टाकायला, त्यासाठी आम्ही गाड्या अडवलेल्या आहे आणि त्यांना आमचं नाही ऐकलं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
मी साईनाथ उत्तमराव वाघचौरे, राहणार रामराई आहे, पण रा साध हद्दी सध्या राहायला आम्ही वाळूच्या गायरानाच्या बाजूला आमची शेती. आम्ही माझा जन्म नाही झाला, माझं वय पन्नासच्या पुढे आहे, त्यापासून मी इथं राहतो. त्यावेळेस तिथं कचरा नव्हता, काही नव्हता, एकदम वातावरण शुद्ध होतं. पण आता जसा जसा कचरा वा वाढायला लागला तसाच आमचा त्रास होऊ राहिला आमच्या शरीराला. का माझे वडील बी यांच्या दम्याचा त्रास होता, पण इतका धूर निघतो तर त्या धुराच्या त्रासाने त्यांना खूप त्रास व्हायचा. पण आम्ही काही म्हणलो नाही. पण आता म्हणलो त्यांना, आधी सांगितलं होतं रस्ता करा, तुमचं नियोजन काहीतरी कचऱ्याचं लावा, पण त्यांनी काही लावलं नाही. ना आता म्हणते आमच्या गाड्या जात नाही, आम्ही तिकडे घालणार. पण आम्ही इथं प पूर्वीपासून राहतो. आता शासनाने एवढा खर्च केला याच्यावर, याच्यावर कोणाचं लक्ष नाही. आमचं एवढंच मागणी आहे, हा कचरा आणा तुम्ही, पण याची विल्हेवाट व्यवस्थित लावा. सुका कचरा हे वल्ला कचरा हे कशासाठी केलेलं आहे, एवढीच मागणी आम्ही. आणि जर नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार, वर शा शासनाला कळवणार सगळं.
माझं नाव अविनाश नवनाथ वाकचौरे. आम्ही राहायला गायरांच्या बाजूला वाळूज बुद्रुकमध्ये राहतो. तिथं आमची वाकचौरे वस्ती आहे. आमच्या वस्तीच्या जाणाऱ्या जाण्याचा रस्ता आहे, त्याच्या बाजूला वाळूज ग्रामपंचायतचे लोक कचरा आणून टाकत आहेत. त्यामुळे तिथं भटके कुत्रे, डुकरं, मोकार जनावर येत आहेत. त्याचा आम्हाला जाण्या येण्यासाठी त्रास होतो आहे. आणि रा आम्ही रात्री जातो येतो, त्यामुळे ते कुत्रे लहान मुलांना ड.